नमस्कार मंडळी, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत हे माझ्या मागे जो बोर्ड दिसतोय, पांडवकालीन असलेलं अतिशय प्राचीन असलेलं श्री लक्ष्मी नृसिंह मंदिर आपण आज बघणार आहोत आणि आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. या लक्ष्मी नृसिंह मंदिरामध्येच आपण मागे बोर्डावर वाचू शकता सिद्धेश्वर मंदिर सुद्धा आहे. शिवपंचायतन असलेलं पांडव कालातलं अतिशय सुंदर असलेलं प्राचीन मंदिर आज आपण बघणार आहोत. आता आपण मंदिर बघायला मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे जाऊयात. आता आपण जो बोर्ड बघितला तो बोर्ड इथे आहे. मागे मुख्य मंदिर आपल्याला दिसतं आहे. ही मंदिराची समोर जी दिसती आपल्याला तटबंदी दिसते आहे. ही तटबंदी पेशव्यांच्या कालावधीमध्ये साधारण 1780 साली ही तटबंदी बांधण्यात आली होती. या तटबंदीच्या बाजूलाच जर आपण इथे बघितलं तर मंदिराच्या अगदी प्रवेश करतानाच आपल्याला एक छोटंसं गणपतीचं मंदिर आपल्याला दिसतं, जे आता आपल्याला समोर दिसतं आहे. आपण गणपतीचं दर्शन घेऊयात आणि मग मुख्य मंदिराकडे आतमध्ये जाऊयात. ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतानः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम. दर्शक हो, नंतर तुम्ही विसरून जाल म्हणून तुम्हाला आत्ताच विनंती करतो, कृपया व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला तर सर्वात शेवटी एक छोटीशी कॉमेंट करा आणि अजून आपल्या केदार पूजा प्रवास चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, ही विनंती आहे. चला तर मंदिर बघायला जाऊयात. ऐश्वर्याने चमकणारी आपली ऐरावती आपण इथे पार्क केलेली आहे पार्किंगमध्ये आणि आता आपण इकडे मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे जाणार आहोत. चला. ही मंदिराची समोरच्या बाजूने दिसणारी तटबंदी आहे. हे मंदिराचं समोर दिसणारं प्रवेशद्वार, जिथे महेश आणि पूजा आपल्याला दिसत आहेत. या प्रवेशद्वारातून आतमध्ये जायचं आहे. जरी हे पांडवकालीन मंदिर असलं तरी मी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे 1780च्या सुमारास पेशव्यांच्या कालावधीमध्ये ही तटबंदी उभारण्यात आलेली होती आणि आतमध्ये एक लाकडी मंडप आहे, तो पण पेशव्यांच्या कालावधीमध्ये उभारण्यात आलेला होता. तोही आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत. आता आपण प्रवेशद्वार समोरच्या बाजूनी बघत आहोत. ह्या सुंदर पद्धतीने बांधलेलं प्रवेशद्वार, दोन्ही बाजूला दोन तट केलेले आपल्याला दिसतात. या तटावरती असलेलं सुंदर नक्षीकाम आपल्याला इथेच दिसायला सुरुवात होते. हे फूल कोरलेलं आहे तटावरती आणि छोटे छोटे दिवे लावायला जागा या बुरुजावरती केलेल्या आहेत. हा उजव्या बाजूचा बुरुज. हे वरती जे आपल्याला समोर वास्तू दिसते मुख्य दरवाजाच्या वरती, याला नगारखाना असं म्हटलं जातं. या ठिकाणी बसून नगारा पूर्वीच्या कालावधीमध्ये वाजवला जायचा. हा डाव्या बाजूचा असलेला बुरुज खालपासून वरपर्यंत आपल्याला दिसतो आणि हे मुख्य असलेलं प्रवेशद्वार आता एकदम समोरनं आपण बघूया. तर आता आपण मुख्य मंदिराचं प्रवेशद्वार बघत आहोत. आपल्या मंदिरांच्या ठेवणीप्रमाणे आतापर्यंत आपण बरीच मंदिर आपल्या वाहिनीवरती बघितलेली आहेत. प्रत्येक मंदिराच्या प्रवेशद्वारावरती खालच्या बाजूला कीर्तिमुख आपल्याला दिसतं.
हे पण अर्थात शंकराचं मंदिर, मुख्य मंदिर शंकराचं असल्यामुळे इथे खाली कीर्तिमुख आहे. हे कीर्तिमुख आपल्याला दिसतं. मंदिराच्या प्रवेशद्वाराची जर चौकट आपण बघितली, संपूर्ण दगडी चौकट आहे आणि त्या चौकटीच्या वरच्या बाजूला प्रत्येक मंदिराला असतं त्याप्रमाणे इथे ललाटबिंब आपल्याला दिसतंय. या ललाटबिंबामध्ये जशी सगळीकडे गणेशाची मूर्ती आरूढ केलेली असते तशीच इथेही गणेशाची मूर्ती इथे आपल्याला बघायला मिळते. या प्रवेशद्वारातून आतमध्ये आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हा आपल्याला या मंदिराचा लाकडी दरवाजा दिसतो. हा लाकडी दरवाजा सुद्धा पेशवेकालीन आहे, 1780च्या सुमारास, म्हणजे जवळपास 450-500 वर्षापूर्वीचा दरवाजा अजूनही चांगल्या अवस्थेमध्ये आहे. संपूर्ण लाकडी दरवाजा आहे आणि त्याच्यावर पितळ्याची फुलं बनवून लावलेली आहेत. ही पितळ्याची फुलं आहेत, आता ह्याला रंग दिलेला आहे, पण ही पितळ्याची फुलं असतात. खूप सुंदर फुलं असलेला हा दरवाजा अजूनही चांगल्या अवस्थेमध्ये शिल्लक आहे. चला आता आपण मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. जसं आपण मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करतो तसंच समोर आपल्याला एक वास्तुशिल्प बघायला मिळतं किंवा वास्तुशिल्पातला आश्चर्याचा उदाहरण किंवा नमुना आपल्याला इथे बघायला मिळतो. आता आपण इथे बघू शकता, आल्या आल्या जे आपल्याला दिसतं ह्याला पुष्करणी तलाव असं म्हटलं जातं. जिथे शंकराची मंदिरं असतात त्या ठिकाणी अशी पुष्करणी तलाव आपल्याला बघायला मिळतात. या पुष्करणी तलावाचं वैशिष्ट्य असं आहे की हे पुष्करणी तलाव जो आहे संपूर्ण कमळाचा आकार केलेला आहे. तुम्ही सगळ्या बाजूनी जर बघितलं तर संपूर्ण कमळाचा आकार या बाहेरच्या भागाला केलेला आहे. मध्यभागी खाली आपण बघितलं तर तिथे पाणी सोडायला जागा आहे आणि त्या पाण्याच्या मध्यभागी जर बघितलं तर हे मधलं कासव आहे. हे समोर आत्ता जे आपल्याला दिसतंय ते कासवाचे दोन पाय आहेत आणि त्याच्या समोरच्या बाजूला आपल्याला कासवाचं तोंड दिसतंय. हे कासव आहे आणि त्याच्यावरती कासवाच्या पाठीवरती एक मेघडंबरी बनवलेली आहे आणि त्या मेघडंबरीमध्ये नंदी स्थित आहे किंवा नंदी ठेवलेला आहे आणि नंदीच्या वरती सुंदर मेघडंबरी आणि त्याच्यावरती असलेला भूमिज पद्धतीचा कळस आपल्याला या पुष्करणीवरती बघायला मिळतो. आता या पुष्करणीचं वैशिष्ट्य असं आहे, आपण जर खाली बघितलं तर या ठिकाणी पाणी सोडल्यानंतर असा आभास निर्माण होतो की हे पाणी आहे, पाण्या बाहेर कमळ आहे, कमळाच्या आकाराचं पाणी आहे, कमळामध्ये हे कासव तरंगत आहे आणि त्या कासवाच्या पाठीवरती नंदीचा मंडप आहे किंवा त्याची मेघडंबरी आहे. म्हणजे पाण्यामध्ये असलेलं कासव आणि कासवाच्या वरती असलेला नंदी मंडप, अशा प्रकारची पुष्करणी आतापर्यंत आपण कुठल्याही मंदिरामध्ये बघितलेली नसेल किंवा आपल्याला कुठेही इतर ठिकाणी अशी पुष्करणी विशेष असलेली बघायला मिळणार नाही, जी आपल्याला फक्त ह्याच ठिकाणी बघायला मिळते. आता ह्या पुष्करणी तलावामध्ये आत्ता पाणी नाही दिसत आहे आपल्याला, पण ह्या पुष्करणी तलावामध्ये पाणी सोडलं जात होतं. कसं सोडलं जात होतं ते मी आता तुम्हाला सांगतो.
पाण्याचा स्रोत बघण्याआधी आपण नंदीवरचं सुंदर नक्षीकाम बघून घेऊया. आपण आतापर्यंत अनेक मंदिरांमध्ये हे नंदीवरचं असलेलं सुंदर नक्षीकाम बघितलेलं आहे. नंदीच्या गळ्यातील घंटांची माळा, त्यानंतर त्याच्या अंगावरती असलेली साखळी, त्याचे कान, त्याचे शिंग, त्याचे डोळे, हे सगळं सुंदर नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी नंदीवरती केलेलं दिसतं. आपण थोडंसं बाहेरच्या बाजूनी जर बघितलं तर या नंदीची जी महिरप आहे त्या महिरपेच्या खांबावरती सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला या प्रकारे बघायला मिळतं. आणि या कमानी ज्या आहेत, मेघडंबरीच्या कमानी ज्या आहेत त्यांचं सुद्धा सुंदर नक्षीकाम आणि सगळ्या बाजूनी सारखं असलेलं हे नक्षीकाम आपल्याला इथे बघायला मिळतं. आता आपण पाण्याचा स्रोत काय आहे, या तलावासाठी पाण्याचा स्रोत काय आहे ते बघूयात. आता आपण जो पुष्करिणी तलाव बघत आहोत, या मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की पाण्याचा स्रोत या तलावासाठी असणारा किंवा पुष्करिणीसाठी असलेला पाण्याचा स्रोत कुठे आहे, तर तो त्याच्या बरोबर समोर या खिडकीमधून, आता ही जी तुम्हाला लोखंडी खिडकी समोर दिसेल, या खिडकीमधून जर आपण आतमध्ये बघितलं तर हा पाण्याचा स्रोत आहे. या ठिकाणी धौम्य ऋषींची समाधी आहे आतमध्ये आणि ह्या समाधीच्या खाली पूर्ण पाणी आहे. आता ह्याला कुलूप लावलेले आपल्याला बघू देत नाहीत, कोणालाही आतमध्ये जाऊ देत नाहीत, बघू देत नाहीत. आता आम्ही आतमध्ये कॅमेरा घालून तुम्हाला आतमधलं शूटिंग दाखवत आहोत. खाली तुम्हाला दिसत असेल तर खाली पाणी आहे, म्हणजे संपूर्ण खाली ह्या ठिकाणी पाणी आहे. त्या पाण्यावरती धौम्य ऋषींची समाधी आहे, संजीवन समाधी त्यांनी इथे घेतली होती आणि या समाधीच्या वरती शंकराचं सिद्धेश्वराचं मंदिर बांधलेलं आहे. या ठिकाणचं पाणी बाहेर पुष्करणी तलावामध्ये जात होतं आणि पुष्करणी तलावामधून मंदिराच्या बाहेरच्या आवारामध्ये नदीच्या किनारी एक गोमुख आहे, त्या गोमुखामध्ये पाणी जात होतं. म्हणजे हा पाण्याचा स्रोत अखंडपणे कनेक्टेड आहे. आपण मंदिर बघून झाल्यावर बाहेर गेल्यावर ते गोमुख बघूयात. आता आपण पुष्करणी तलाव बघितला, जो आपल्याला कुठेही इतर ठिकाणी बघायला मिळणार नाही. हा सुंदर पुष्करणी तलाव बघितला, त्याचा पाण्याचा स्रोत आपण बघितला आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या पाण्याच्या वरतीच सिद्धेश्वराचं मुख्य मंदिर आहे. ज्या सिद्धेश्वराच्या मंदिराला जायला या पायऱ्या आहेत, या पायऱ्यांवरून आपण आता सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. इथे सुद्धा आपण जर आल्यानंतर बघितलं तर जसं आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे कीर्तिमुख दिसलेलं होतं, तसंच कीर्तिमुख ह्या ठिकाणी सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. ह्या ज्या असतात, मी तुम्हाला अनेक व्हिडिओमध्ये यापूर्वी सांगितलेलं आहे, हा जो मंदिराच्या गर्भगृहाचा प्रवेशद्वाराचा भाग असतो याला द्वारशाखा असं म्हटलं जातं. या ठिकाणी जर आपण बघितलं तर ही एक द्वारशाखा आहे, 2 3 4 5 6 7 8, 8 द्वारशाखा या ठिकाणी या गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराला केलेल्या आहेत. नेहमीप्रमाणे प्रवेशद्वाराच्या वरती ललाटबिंब आहे. ललाटबिंबामध्ये गणेशाचं दर्शन घेऊन नतमस्तक होऊन आपल्या याची जर उंची बघितली, प्रवेशद्वाराची जर उंची बघितली तर ती नेहमी कमी असते, म्हणजे 6 फुटापेक्षा कमी उंची असते. म्हणजे नतमस्तक होऊन परमेश्वराकडे जायचं ही आपल्या कडची भावना होती. या प्रवेशद्वाराच्या वरती जर आपण बघितलं तर वरती सुद्धा सुंदर नक्षीकाम इथे केलेलं आपल्याला दिसतं आणि हे संपूर्ण पाषाणामध्ये दगडामध्ये केलेलं बांधकाम आहे. एकदम वरती जर तुम्ही वरती जर बघितलं तर सिलिंगला सुद्धा सुंदर नक्षीकाम फुलांचं चारी बाजूनी आपल्याला चौकोनी केलेलं दिसतं. मध्यभागी घंटा अडकवायला जे कमळ केलेलं आहे ते कमळ सुद्धा पूर्णपणे दगडामध्ये केलेलं आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत, गर्भगृहामध्ये प्रवेश करत आहोत. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय शंभो. आता महादेवाचं मंदिर आहे म्हणल्यावरती तिथे पार्वती असलीच पाहिजे किंवा शंकराची शिवाची जर मूर्ती असेल तर तिथे गौरी असलीच पाहिजे. इथे आपण पार्वतीचं दर्शन घेऊयात. ही ते मागे पार्वतीची मूर्ती आपल्याला सुंदर कोरीव काम केलेली ही पण पार्वतीची मूर्ती आहे आपल्याला दिसते. आपण पार्वती मातेचा क्लोजअप बघूयात. पार्वती मातेच्या गळ्यातले हे दागिने बघा, किती सुंदर नक्षीकाम एकदम बारीक आकारामध्ये केलेलं आहे. तिच्या मुकुटावरचं सुद्धा सुंदर नक्षीकाम आहे. तिचे ओठ, डोळे किंवा सर्व अवयव, तिच्या साडीची खालची नक्षी जर आपण बघितली, हाताची बोटं, हे सुंदर पद्धतीने आपल्याला इथे केलेलं दिसतं. पार्वती माता की जय. आता महेश महादेवाला नमस्कार करत आहे.
ॐ मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः.
हर हर महादेव शंभो. आता या गर्भगृहामध्ये बघण्यासारखी आणखी एक विशेषता म्हणजे नैसर्गिक प्रकाश स्रोत किंवा हवेचा स्रोत या ठिकाणी केलेला आहे. पूर्वीच्या कालावधीमध्ये मंदिरामध्ये प्रकाश येण्यासाठी असे प्रकाश ज्योत केलेले असायचे. या प्रकाश ज्योतावरून थेट महादेवाच्या पिंडीवरती प्रकाश पडतो. तसाच प्रकाश ज्योत जसा ह्या बाजूला आहे तसाच त्या बाजूला सुद्धा आहे. आता सध्या तो बंद करून ठेवलेला आहे, पण त्या बाजूला सुद्धा एक प्रकाश आहे. म्हणजे महादेवाच्या पिंडीवरती दोन्ही बाजूनी नैसर्गिक प्रकाश योजना आणि हवा या ठिकाणी येण्याची व्यवस्था आपल्या पूर्वजांनी करून ठेवलेली आहे. हे जे महादेवाचं मंदिर आता आपण बघत आहोत, म्हणजे सिद्धेश्वराचं मंदिर आपण बघत आहोत, हे पांडवकालीन मंदिर आहे. पांडव कालावधीमध्ये जेव्हा पांडव अज्ञातवासामध्ये होते त्यावेळेला इथे धौम्य ऋषींचा आश्रम होता आणि या धौम्य ऋषींच्या आश्रमामध्ये पांडव आले होते आणि त्या पांडवांचं भय नष्ट व्हावं यासाठी त्या धौम्य ऋषींनी भगवान शंकराची प्रार्थना केली होती. त्यामुळे इथे शंकराचं मंदिर आपल्याला असलेलं दिसतं. जेव्हा शंकर महादेव त्या धौम्य ऋषींसमोर प्रकट झाले त्यावेळेला शंकरांनी धौम्य ऋषींना सांगितलं की तुम्ही नरसिंहाचे आवाहन करा, नरसिंहामुळे त्यांची पांडवांची भीती जाईल आणि म्हणून धौम्य ऋषींनी नरसिंहाचं सुद्धा आवाहन केलं आणि त्यामुळे इथे आपल्याला आता नरसिंहाचं सुद्धा मंदिर बघायला मिळणार आहे. तर असं आपला इतिहास म्हणजे मी त्या महाभारताला पुराण म्हणत नाही, मी माझ्या दृष्टीने महाभारत हा आपला इतिहास आहे आणि ह्या जवळपास 5-7 हजार वर्षापूर्वीचं हे पांडवकालीन मंदिर आज आपण बघत आहोत. या धौम्य ऋषींच्या नावावरूनच ह्या गावाला धोम असे नाव पडलेलं आहे. धौम्य ऋषींच्या नावावरून धोम गाव जे वाईपासून अगदी 7-8 किलोमीटर अंतरावरती आहे. आता आपण मंदिर बाहेरून बघूयात आणि बाहेरची अन्य मंदिरं या परिसरातली, कारण हे शिवपंचायतन आहे, तर या मंदिरातली बाहेरची मंदिर आता आपण बाहेर जाऊन बघूयात. चला. आता हे शिवपंचायतन असल्यामुळे इथे सूर्याचं सुद्धा एक मंदिर आपल्याला असलेलं दिसतं. मुख्य पुष्करणी तलावाच्या डाव्या हातालाच हे सूर्यदेवाचं मंदिर आहे. इथे आपण सूर्यदेवाची मूर्ती जवळून बघूयात. इथे त्याचा खाली रथ असलेला दिसतो, त्याला समोरच्या बाजूनी 7 घोडे आहेत आणि रथाचं चाक आपल्याला सूर्यदेवाच्या खाली दिसतं. हे सूर्यदेवाचं छोटंसं मंदिर डाव्या हाताला आहे. आता ह्या सूर्यदेवाच्या मंदिराच्या मागेच गणपतीचं मंदिर आहे, गणेशाचं मंदिर आहे. हे आता आज आपल्याला समोर दिसतंय हे गणपतीचं मंदिर आहे. आपण गणपतीचं मंदिर जवळ जाऊन बघूयात. शिवपंचायतन म्हणजे गणपती, सूर्य, त्यानंतर शक्ती म्हणजे पार्वती, विष्णू आणि मध्यभागी शंभू महादेव असं हे शिवपंचायतन आहे. हे गणपतीचं मंदिर, गणपतीचं दर्शन आता आपण घेऊया. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. या गणपतीच्या मंदिराच्या प्रवेशद्वारावरती सुद्धा एक ललाटबिंब आहे आणि तिथे सुद्धा एक गणपतीची छोटीशी मूर्ती आहे आणि ह्या गणपतीच्या मंदिराचा असलेला छोटासा भूमीच्या पद्धतीचा कळस. या मंदिराच्या उजव्या हातालाच आपल्याला मुख्य सिद्धेश्वराचं मंदिर दिसतं. हे सिद्धेश्वर मंदिराचं गर्भगृह आहे आणि त्याच्यावरती असणारा सुंदर पद्धतीचा भूमिज पद्धतीचा असलेला कळस आपल्याला या ठिकाणी दिसतो. हे बाहेरच्या बाजूनी छोटे छोटे कळस बनवलेले आहेत आणि हा मुख्य कळस आपल्याला या ठिकाणी असलेला दिसतो. आता आपण मंदिराच्या मागच्या बाजूला जाऊया, पलीकडचं मंदिर बघूया. मुख्य मंदिराची आता आपण सिद्धेश्वर मंदिराची मागची बाजू आता आपण बघत आहोत. इथे समोर नागदेवता केलेली आहे आणि या बाजूला असलेलं संपूर्ण नक्षीकाम आपण इथे सुंदर नक्षीकाम दगडामध्ये केलेलं बघू शकतो. त्याच्यामध्ये झुमरं, छोट्या छोट्या आकाराची झुमरं वरती केलेली आहेत आणि वरती असलेला कळस ही मंदिराची मागची बाजू आहे. आणि या मंदिराच्या बाजूलाच आणखी एक मंदिर आहे, ते आता आपण समोरनं बघूया. मंदिराच्या उजव्या हाताला आपल्याला कार्तिक स्वामींचं हे मंदिर दिसतं.
इथे शंकराचं मंदिर आहे, पार्वती आहे आणि मातृवात्सल्य रूप असलेलं हे कार्तिक स्वामींचं मंदिर आहे. जगामधल्या अन्य कार्तिक स्वामींच्या मंदिरांमध्ये स्त्रियांना दर्शन करायला परवानगी नसते, पण इथे मात्र मातृवात्सल्य रूप कार्तिक स्वामींचं असल्यामुळे इथे कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायला स्त्रियांना सुद्धा परमिशन आहे. हे कार्तिक स्वामींचं मंदिर. आता या कार्तिक स्वामींच्या मंदिरासमोरच जर आपण बघितलं तर मुख्य नरहरी प्रसन्न आणि लक्ष्मी नरसिंह लिहिलेला आपल्याला पाटी दिसते. त्या ठिकाणी मुख्य विष्णूचं मंदिर इथे आहे, नरसिंहाचं मंदिर तिथे आहे, त्याच्यासमोर भक्त प्रल्हादाचं मंदिर आहे. आणि इथे जर वरती तुम्ही बघितलं तर हा लाकडी मंडप जो आहे हा पेशव्यांच्या कालावधीमध्ये, नानासाहेब फडणवीसांच्या कालावधीमध्ये हा लाकडी मंडप संपूर्ण बांधण्यात आलेला होता. इतिहासामध्ये अशी नोंद सापडते की या ठिकाणी समर्थ रामदासांनी सुद्धा येऊन कीर्तन केलेलं आहे. म्हणजे रामदास स्वामी, शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शांनी पावन झालेलं हे ठिकाण आज आपण बघत आहोत. हे समोर लक्ष्मी नरसिंहाचं मंदिर आहे, ते आपण वर जाऊन बघूयात. त्याच्या आधी आपण खालचं भक्त प्रल्हादाचं मंदिर बघूयात. इथे आपण बघू शकता हे भक्त प्रल्हादाचं मंदिर आहे. भक्त प्रल्हादाचं जवळून आपण दर्शन घेऊयात. हे भक्त प्रल्हादाचं मंदिर, भक्त प्रल्हादाच्या मंदिरा शेजारीच विष्णूचं एक छोटंसं मंदिर आहे. विष्णूच्या मांडीवरती बसलेली लक्ष्मी असलेली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. हे विष्णूचं मंदिर आहे, छोटंसं आहे. त्याच्या भक्त प्रल्हादाच्या मंदिराच्या बाजूलाच हे लक्ष्मी विष्णूचं मंदिर आहे. आता हे भक्त प्रल्हादाचं मंदिर इथे असण्यामागं सुद्धा एक प्रयोजन आहे. या भक्त प्रल्हादाच्या बरोबर समोरच्या बाजूला आपण जर बघितलं तर ह्या बाजूला नरहरीचं मंदिर वरच्या बाजूला आपल्याला आतमध्ये दिसतं. आता इथे तुम्हाला अंधार दिसत असेल, पण इथे नरहरीचं मंदिर आहे. या ठिकाणी विष्णूची दोन रूपं आपल्याला किंवा नरसिंहाची दोन रूपं आपल्याला बघायला मिळतात. एक आहे नरहरीचं रूप जे आता आपल्याला समोरच्या बाजूने दिसतंय, आणि याच्या बरोबर मागच्या बाजूला नृसिंहाचं रूप आहे जे रौद्र रूप आहे. म्हणजे हे सौम्य रूप आणि ते रौद्र रूप पलीकडच्या बाजूला आहे. ते आता आपण वर जाऊन बघूयात. इथे वरती लिहिलेला बोर्ड मगाशी आपण जो बघितला होता, श्री लक्ष्मी नरसिंह आणि नरहरी प्रसन्न. आणि ह्या ठिकाणी या पूर्ण मंदिराची जर रचना आपण बघितली तर हे खांबाची रचना आहे. म्हणजे नरसिंह खांबामधून प्रकट झाले, ती खांबाची रचना या ठिकाणी आहे. गोल खांब आहे आणि त्या खांबामध्ये वरती म्हणजे गाभारा नसलेलं पण खांबामध्ये असलेलं निर्माण केलेलं हे मंदिर आपल्याला बघायचं आहे. या बाजूनी वरती जायला जागा आहे, तिथून आता आपण वरती जाऊया. चला आता आपण नरसिंह मंदिरामध्ये वरती जात आहोत. इथून वरती नरसिंह मंदिराला जायला रस्ता आहे. या बाजूला सौम्य रूप आहे, या बाजूला सौम्य रूप आहे आणि या बाजूला रौद्र रूप आहे. वर जाऊन आपण आता बघूया.
आपण आता वरती आलेलो आहोत. या बाजूने आपण जर बघितलं तर नरसिंहाचं रौद्र रूप आपल्याला बघायला मिळतं. वरती सुंदर मुकुट आहे आणि हे नरसिंहाचं रौद्र रूप आहे. याच्या मांडीवरती बसलेली ही लक्ष्मी माता आहे आणि त्याच्या पायाखाली आपल्याला हिरण्यकश्यपूचं पोट फाडताना दाखवलेला रौद्र रूपातील नरसिंहाचं दर्शन आपल्याला इथे मिळतं. त्याच्यावरती सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आहे आणि वरती श्लोक लिहिलेला आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला नरसिंहाची मूर्ती व्यवस्थित दाखवतो. रौद्र रूपातील नरसिंहाची मूर्ती, त्याचे डोळे बघा कसे रौद्र रूपाचे दर्शन दाखवतात आणि त्याच्या मांडीवरती असलेला हिरण्यकश्यपू, त्याचं पोट फाडताना नरसिंहाचे हात, हे सुंदर रौद्र रूप आपल्याला इथे दिसतं. आता आपण सौम्य रूप बघूयात पलीकडच्या बाजूला जाऊन. याला नरहरी असं म्हटलं जातं. हे नरसिंहाचं सौम्य रूप आहे. इथे सुद्धा लक्ष्मी आहे नरसिंहाच्या मांडीवरती आणि सुंदर मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळते. आता इथे पोशाख घातलेला आहे त्यामुळे पूर्ण मूर्ती दिसत नाही, पण सुंदर नरहरीचं दर्शन आपल्याला इथे होतं. आणि या सौम्य रूपाच्या बरोबर समोर खाली भक्त प्रल्हादाचं मंदिर आहे. भक्त प्रल्हाद आणि भक्त प्रल्हादाच्या बरोबर समोर असलेलं सौम्य रूपातील नरहरी आणि ह्याच्या मागे असलेला रौद्र रूपातील नरसिंह, या दोन्हीचं दर्शन आता आपण घेतलं. आता आपण खाली जाऊन इथला शक्तिस्तंभ बघूयात. आता हा मंदिराचा खांब बाहेरच्या बाजूने असा दिसतो. मंदिराचा खांब आपण आता बाहेरून बघत आहोत. या ठिकाणी अशी रचना केलेली आहे. दोन्ही बाजूनी वरती जायला पायऱ्या केलेल्या आहेत. हे समोर असलेलं रौद्र रूप, या बाजूनी एक पायऱ्या आहेत आणि त्या समोरच्या बाजूनी एक पायऱ्या आहेत. इथून वरती जायला एक पायऱ्या आहेत आणि पलीकडच्या बाजूनी पण पायऱ्या आहेत. हा संपूर्ण परिसर आता आपण बघितला. खाली समोर असलेली पुष्करणी आपण आधीच बघितलेली आहे. आता या ठिकाणची एकच गोष्ट आपल्याला बघायची राहिलेली आहे, जी आता मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. जगामध्ये अनेक ठिकाणी जिथे नरसिंहाचे मंदिर असतात त्या ठिकाणी आपल्याला महादेवाचं शक्तिस्तंभ किंवा शक्तिस्थान असलेलं दिसतं. या मंदिरामध्ये असलेलं हे पंचमुखी महादेवाचं शक्तिस्थान आहे. इथे 5 मुख आहेत, चार बाजूला 4 मुख आहेत आणि जर वरच्या बाजूनी बघितलं तर वरच्या बाजूला सुद्धा एक मुख आहे. हे या मंदिरामधलं शक्तिस्थान आहे, पंचमुखी शक्तिस्थान या ठिकाणी आहे. हे आपल्याला शक्तिस्थान या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. हा समोर असलेला लाकडी मंडप जो आहे हा पेशव्यांच्या कालावधीमध्ये बांधला गेलेला होता. संपूर्ण सागवानी लाकडामध्ये बनवलेला मंडप आपल्याला इथे बघायला मिळतो. हे पेशव्यांच्या कालावधीमध्ये केलेलं काम आहे. पण हे जे मुख्य मंदिर आणि हे पुष्करणी तलाव हे सगळं जे आत्ता आपण बघितलं हे सगळं पांडवकालीन आणि अतिशय प्राचीन मंदिर हे आहे. आता मी पुन्हा एकदा शिवपंचायतन कसं आहे हे सांगतो. हे समोर मध्यभागी असलेलं सिद्धेश्वराचं मंदिर, या बाजूला असलेलं सूर्याचं मंदिर मगाशी आपण बघितलं, त्याच्या मागं असलेलं गणपतीचं मंदिर आपण बघितलं, त्या बाजूला असलेलं कार्तिक स्वामींचं मंदिर आपण बघितलं आणि त्याच्या समोर असलेलं विष्णूचं मंदिर आपण बघितलं. ह्या अशा 5 ठिकाणी 5 मंदिरं मिळून हे शिवपंचायतन बनलेलं आहे. आता आपण जे वरती नरसिंहाचं मंदिर बघितलं, पलीकडच्या बाजूचं असलेलं प्रल्हादाचं एक मंदिर बघितलं होतं. इथे सुद्धा रौद्र रूपातील नरसिंहाच्या समोर सुद्धा एक भक्त प्रल्हादाचं छोटंसं मंदिर आपल्याला मागच्या बाजूला दिसलं. हे अगदी मागच्या अडचणीच्या भागामध्ये आहे, त्यामुळे फारसं कोणाचं लक्ष जात नाही इथे. हे एक भक्त प्रल्हादाचं मंदिर आपल्याला दिसतं. आता आपले या मंदिरातले सर्व ठिकाणं बघून झालेली आहेत. आता आपण मंदिरातून बाहेर जात आहोत. आता आपलं संपूर्ण मंदिर सुंदर पद्धतीने बघून झालेलं आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं, अगदी सुरुवातीला सांगितलं होतं त्याप्रमाणे धौम्य ऋषींच्या समाधीच्या खाली असलेलं पाणी पुष्करिणी तलावामध्ये येत होतं आणि पुष्करिणी तलावातलं पाणी बाहेर असलेल्या गोमुखामध्ये येतं. हे गोमुख मंदिराच्या बाहेरच्या बाजूला नदीपात्रामध्ये उघडतं. ते आता आपण बघायला नदीपात्राकडे जाऊयात, गोमुख बघायला या. आता आपण या ठिकाणी बघू शकता, इथे समोर गोमुख आहे. इथे जवळ येऊन जर आपण बघितलं तर गोमुखात आत्ता सुद्धा ताजं पाणी वाहताना आपल्याला दिसतं. इथे तुम्ही बघू शकता खाली ताजं पाणी वाहतं आहे आणि सातत्याने वाहणारं पाणी आहे. आता जानेवारी महिना संपत आलेला आहे आणि तरी सुद्धा इथे वाहतं पाणी एवढ्या वेगाने वाहताना आपल्याला दिसतं. आता ह्या समोरच्या बाजूला जर आपण बघितलं तर ही संपूर्ण जलपर्णी आपल्याला इथे वाढलेली जलपर्णीचं साम्राज्य झालेलं दिसतं. याचं कारण असं आहे की पूर्वी ही नदी प्रवाही असताना ह्या ठिकाणी जलपर्णी नव्हती, शुद्ध पाणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळायचं. पण धरण बांधताना नदीचा प्रवाह अडवण्यात आला किंवा वळवण्यात आला, तेव्हापासून हा भाग स्टॅटिक झालेला आहे, म्हणजे स्थिर झालेला आहे पाण्याचा भाग. त्यामुळे इथे संपूर्ण जलपर्णीचं साम्राज्य पसरलेलं आहे. शासनाला ही विनंती आहे की त्यांनी ही जलपर्णी साफ करून इथेही स्नानासाठी लोकांना व्यवस्था करावी, कारण ह्या ठिकाणी स्नानासाठी खूप लोक येतात. कर्नाटकातील अनेक लोकांचं हे कुलदैवत असल्यामुळे कर्नाटकातून सुद्धा या ठिकाणी दर्शनाला आणि स्नानाला लोक येतात. त्यांची सोय शासनाने करावी ही शासनाला विनंती आहे. आता या गोमुखाच्या बाजूला आपण बघू शकता हा संपूर्ण घाट बांधलेला आहे. पूर्वीच्या कालावधीमध्ये, पेशव्यांच्या कालावधीमध्ये किंवा त्याच्या पूर्वीपासून सुद्धा हा घाट बांधण्यात आलेला होता. तिथे एक दगडी गोल केलेला दिसतोय, म्हणजे टिपिकली आपल्या घाटांवरती जसे गोल केलेले असतात आणि नदीमध्ये उतरायला जशा पायऱ्या असतात तशाच पायऱ्या या ठिकाणी, म्हणजे घाट असलेला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. या घाटावरती एक गणपतीचं छोटंसं मंदिर आहे. हे आता आपल्याला समोर दिसतंय, हे गणपतीचं घाटावर असलेलं मंदिर आहे. आता आपण घाटावरील गणपती मंदिराचं गणपतीचं दर्शन घेऊयात. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गं गणपतये नमः. हे असलेलं घाटावरचं गणपतीचं सुंदर मंदिर.
या मंदिरामध्ये खूप शांतता आणि थंडावा खूप जाणवतोय. म्हणजे आज बाहेर सगळीकडे उकडतंय, पण ह्या मंदिरामध्ये आल्यानंतर एकदम थंडावा जाणवला, थंडी जाणवली किंवा गारवा जाणवला. असं सुंदर वातावरण ह्या मंदिरामध्ये आहे. तुम्ही ह्या मंदिरामध्ये दर्शनाला आलात तर इथे सुद्धा दर्शनाला या. ह्या ठिकाणी बाहेर लगेच नदी असल्यामुळे आणि या बाजूला जसा आपण पलीकडे एक दगडी गोल बघितला होता तसाच या ठिकाणी आहे. घाटावरती खाली उतरायला मंदिरातूनच खाली रस्ता आहे. या मुख्य नरसिंह मंदिराच्या बाहेरच्या बाजूला जर आपण बघितलं तर इथे आपल्याला एक लाकडी जुन्या काळातला रथ ठेवलेला दिसतो. नरसिंह जयंतीच्या दिवशी ह्या रथामध्ये नरहरींना ठेवलं जातं आणि नरहरींची गावामध्ये यात्रा काढली जाते. समोर ग्रामयात्रेमध्ये नरहरी महाराज की जय म्हणून यात्रा काढली जाते आणि या यात्रेचं वैशिष्ट्य असं असतं की या रथावरती भुईमुगाच्या शेंगा त्या दिवशी उधळल्या जातात आणि ज्या भुईमुगाच्या शेंगा उधळलेल्या खाली पडतात त्या भुईमुगाच्या शेंगा प्रसाद म्हणून लोक भक्षण करतात. ही या गावाची आणि या रथाची विशेषता आहे. आता आपण ह्या प्राचीन असलेल्या किंवा पांडवकालीन असलेल्या मंदिराचं आज संपूर्ण दर्शन घेतलं. इथे असलेलं शिवपंचायतन, शिवपंचायतनामधली पाचही मंदिर आपण व्यवस्थित बघितली आणि मंदिराची संपूर्ण माहिती घेतली. आशा करतो की आपण हे बघितलेलं आजचं पांडवकालीन प्राचीन मंदिर आपल्याला आवडलं असेल. आपल्याला हे जर मंदिर आवडलं असेल तर आपल्याला विनंती आहे की कृपया व्हिडिओला लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट नक्की करा. तुमच्या कॉमेंट आम्हाला खूप मदत करतात. अशी जर प्राचीन मंदिरं, दुर्लक्षित मंदिरं तुम्हाला माहिती असतील तर ती सुद्धा आम्हाला कॉमेंटमध्ये लिहून कळवा. आम्ही म्हणजे भविष्यामध्ये त्या मंदिरांचे व्हिडिओसुद्धा आम्ही करू शकू. आमच्या केदार पूजा प्रवास चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, ही आपल्याला विनंती आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या कुठल्या तरी प्राचीन मंदिर बघायला. धन्यवाद, धन्यवाद.